बातमी बार्शीमधून आहे. बार्शीमध्ये जागेच्या वादावरून दोन गटामध्ये राडा झालेला आहे. पोलिसांसमोरच भाडेकरू आणि जागेचे मालक या दोघांमध्ये सुद्धा वाद झाला आणि राडा झाला. पोलीस बंदोबस्तात ही धोकादायक इमारत जी आहे ती पाडण्यात आली आणि इमारतीवरून भाडेकरू आणि मालक यांच्यात वादावादी झाली. आपण पाहतोय धोकादायक इमारत पाडण्याची कारवाई सुरू होती आणि याच वादातून, जागेच्या वादातून भाडेकरू आणि जागा मालक या दोघांमध्येही खडाजंगी झाली, वाद रंगले. तर आपण पाहतोय जागेच्या वादामधून दोन गटामध्ये राडा झालेला आहे. सोलापूरमधली ही घटना आपण पाहतोय. बार्शीमध्ये जागेच्या वादातून दोन गटांमध्ये हाणामारी झालेली आहे. पोलीस सुरू पोलीस समोर असतानाच खरं तर हा वाद झाला. रवी ढोबळे आमचे प्रतिनिधी आमच्याबरोबर आहेत सोलापूरवरून. रवी, नेमकं काय कारण आहे, जागेचा हा वाद आहे, नेमका काय वाद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोडक कारवाई केली जात होती धोकादायक इमारतीवर आणि तेही पोलीस असताना, काय अपडेट्स या सगळ्या संदर्भात?
निश्चितच स्नेहा, बार्शी शहरातील पांढरे चौक येथे एक धोकादायक इमारत आहे. त्या इमारतीमध्ये मागील साठ ते सात वर्षापासून जे आहे भाडेकरू इथे राहत होते. आम्हाला कोणतीही पर्यायी जागा न देता तुम्ही ही इमारत पाडताय, यामुळं जागा मालक आणि भाडेकरू यांच्यामध्ये वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर जोरदार हाणामारीत झालं. पोलिसांकडून दोन्ही दोन्ही गटांचा समज दोन्ही गटांना पांगवण्यात यश आले आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलीस जी आहे ती पुढील कारवाई करत आहेत. स्नेहा.
धन्यवाद या अपडेट्सबद्दल रवी.